बघा ना, हे वातावरण किती मंगलदायी आणि प्रसन्न वाटत आहे. चिखलामुळे हात, कपडे भरबटलेले होते, पण चेहऱ्यावर हसू मात्र मनातून येत होतं. तेवढाच आनंद होत होता. खूप काही शिकत होते आणि नकळत त्यांच्यावरती संस्कार घडत होते. आज माझ्या घरी गोकुळाष्टमी निमित्त गोकुळ बनले होते, ज्यात कृष्ण, बलराम, पुतनामावशी, सप्तशिळा असे कृष्णाच्या आयुष्यात आलेले सगळे पात्र इथे साकारलेले होते. आणि रात्री बारा वाजता बाळकृष्णाच्या आगमनासाठी आम्ही पाळण्यासकट सज्ज होतो. बघा ना, मुलं मोबाईलच्या किती आहारी गेलेले आहेत. मुलंच काय, पालक देखील तेवढाच मोबाईल बघायला लागलेले आहेत. फिजिकल ऍक्टिव्हिटीज कमी झाल्यात, स्क्रीन टाइम वाढत चाललेला आहेत आणि आपल्या कल्चर बद्दल मुलांना फार कमी गोष्टी सांगितल्या चाललेल्या आहेत किंवा त्या मुलांपर्यंत पोहोचतच नाहीयेत. मान्य आहे, शंभर टक्के आपण हे नाही बदलू शकत सगळ्या गोष्टी, पण त्या दिशेने एक पाऊल आपण स्वतः उचलू शकतो. कसं ते सांगते. जसं की मी माझ्याकडनं नेहमीच एक पाऊल टाकत असते. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने आज गोकुळ घरी बनवलेले आहेत. दरवर्षीच बनत असतात. माहेरी आणि सासरी हे दोन्ही ठिकाणी गोकुळ बनवले असतात. मातीपासनं बनवलेले हे गोकुळ असले तरी मुलांनी आज पूर्ण कृष्णाचा इतिहास शिकले आहेत आणि हे बनवत असताना बऱ्याच गोष्टी ज्या त्यांच्या पुढे भविष्यात कामी येणार आहेत ते सुद्धा शिकलेले आहेत. आता हा व्हिडिओ बनवताना मी खूप एन्जॉय केलेला आहे. फक्त इथे काय बनवलं हे न दाखवता ते बनवत असताना आम्ही काय एन्जॉय केलाय, त्याप्रमाणे आमच्या काय गप्पा झालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या गोष्टी बनवल्यात. तुम्हाला माहितीये, या क्लेपासनं माझी मुलं कृष्णा, बलराम, इवन पुतनामावशी देखील बनवायला शिकले आहेत. त्याचप्रमाणे सप्तशिळा काय आहेत हे देखील त्यांना माहीत झालेले आहे. एक तर म्हणजे आपले संस्कृती हे त्यांना समजत चाललेली आहे आणि त्याचबरोबरीने याच्याकडे फक्त धार्मिक दृष्ट्या न बघता बरंच काही शिकण्यासारखं आहे. असं प्रत्येक सण आपण सेलिब्रेट करू शकतो. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला खरंच एक मजा येऊन जाईल की कसं वातावरण तयार होतं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाकी व्हिडिओमध्ये सविस्तर बोलूच. या कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आम्ही काही वेळासाठी सर्व सोडून ही सृष्टी निर्माण करण्यासाठी बसलो. हातात अगदी विनामूल्य मिळणाऱ्या वस्तू जसे की माती, पाणी आणि अमूल्य वेळ, बस. त्यात मुलं काय काय शिकले तर सर्वात बेसिक गोष्ट ते आज शिकलेत. मातीत पाणी टाकून ती शेप देण्यायोग्य कधी बनेल हा पॉटरीचा बेसिक प्रिन्सिपल आज त्यांना कळलाय. बघा ना, मुलांनी एखादी गोष्ट समजून सांगताना जर आपण त्यांना पुस्तक वाचायला दिले तर ते थोडासा कंटाळा करतील, परंतु त्यात चित्र ऍड केले तर ते तेच कार्टून स्वरूपात ते आनंदाने वाचतील.
मग त्यापेक्षा व्हिडिओ दाखवला तर त्यांना ते जास्त आवडेल. पण मी म्हणते त्यापेक्षाही ती सृष्टी त्यांच्या समोरच त्यांच्या हातानेच उभी केली तर त्यांच्या बुद्धीमध्ये ही गोष्ट जन्मभरासाठी फिट होऊन जाईल. आणि आज बघा ना, माझे दोन्ही पिल्ल पूर्ण वेळासाठी स्क्रीन पासून दूर आहेत. गोकुळ बनवताना जे काही कॅरेक्टर आले त्या सगळ्यांची माहिती ते मन लावून ऐकत होते. गोकुळ कसे बनवायचे ते शिकत होते आणि जोडीला मी जे गाणं म्हणत होते ते माझ्या मागोमाग म्हणत होते. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. म्हणा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण
वासुदेवा. करेक्ट.
काय बनवते ईशान?
हा
वृंदावन.
हा
वृंदावनी सारंग हा राग आहे, तू फक्त वृंदावनच बनवतोय.
वृंदावन तुळस का?
तुळशी वृंदावन.
तुळशी वृंदावन रे पिल्लू.
तुळशी वृंदावन आणि वृंदावनी सारंग यामध्ये ईशान कन्फ्युज झालेला आहे,
सो स्वीट ऑफ you पिल्लू.
कारण तो सध्या राग शिकतोय वृंदावनी सारंग.
नाही.
ती बाई आहे पुतनामावशी. कंस मामा होता ना, कंस मामा, त्यांनी कृष्णाला मारण्यासाठी एक बाई तयार केली जी दिसायला खूप सुंदर होती, पण ती ऍक्च्युअल कोण होती माहिती का?
हा.
राक्षस.
ओ.
आणि ती कृष्णाकडे आली.
हा.
दिसायला कशी होती?
दिसायला खूप सुंदर होती.
अशी?
हा, पण ती होती
हो.
पाणी.
कोण?
होती कोण?
राक्षस.
अरे बापरे, की.
राक्षस आहे का हो? मूर्त्या बनवत असताना त्या काळ्या मातीत ज्वारीच्या दाण्यांनी बनलेला हा दागिना अतिशय उत्कृष्ट वाटत होता. ही जाणीव करून देत होतं की सुंदरता ही सोन्या चांदीवर अवलंबून नसते, तर ती दृष्टीवर अवलंबून असते. तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगते, हे आहे सप्तशिळा. ज्या शिळेवरती म्हणजे ज्या दगडावरती कृष्णाचे आधीचे सात भावंड मारल्या गेले होते त्याची ही प्रतिकृती आहे. याची आठवण करून देण्यासाठी ही प्रतिकृती बनवून दिली होती. आणि मुलांना बघा लगेच हे कॅप्चर झालं की कृष्णाचे आधीचे सात भावंड मारल्या गेले होते. आणि तिने त्यांना छान टोप्या देखील बनवल्या होत्या. आणि हे आहेत भटजी. कृष्ण जन्माच्या वेळेस भटजी हे पोथी वाचत होते.
कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं.
या सृष्टीचे वास्तू बनवताना केवळ मातीने गेटचे कॉलन किंवा बीम बनणार नाही, तर त्यात लाकडी काड्या टाकून सपोर्ट देण्याचा प्रयत्न सिव्हिल इंजिनियरचे बेसिक शिकून जातो. गोकुळ बनवत असताना मुलांकडनंच सगळं मी करून घेतलं होतं. ते शिकत होते, ते एन्जॉय करत होते. आता बघा ना, पाळणा असेंबल करताना दहा वेगवेगळे पार्ट्स एकत्र करताना त्यांच्या बुद्धिकौशल्याला वाव मिळतोय. तुम्ही बघत असाल सर्वांगाने त्यांचा विकास होत आहे आणि ते तेवढाच एन्जॉय करत होते. या उलट मी म्हणेन की ते खूप सारे मला सजेशन देत होते. त्यांचं स्किल ते एक्सप्लोअर करत होते. असं म्हणतात की कृष्ण जन्माच्या वेळेस तिथे एक गाढव देखील होता. तर गाढव देखील गोकुळामध्ये बनवला जातो. तर हा आमचा गाढव रेडी. आणि कृष्णाचा आवडतीचा प्रसाद सुंठवडा आणि डिंकवडा. तर आधी सुंठवडा सांगते. खोबऱ्याचा किस आपल्याला दोन छोटे वाटी घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा खसखस, एक चमचा हे डिंकाची पावडर केलेली आहे ते सुंठ पावडर एक चमचा आणि गूळ घालायचा आहे. थोडंसं गोड होईल असा, तर दोन छोटे चमचे साधारण म्हणायला काही हरकत नाही. हे सगळं मिक्स करायचं आणि आपला सुंठवडा रेडी होऊन जातो. गूळ किसू नका, त्याला हातानेच थोडंसं बारीक करा, नाही तर पाणी पाणी सुटून जाईल. तर सुंठवडा रेडी आहे. आता डिंकवडा सांगते. तर एक वाटी आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, त्यामध्ये साखर दोन मोठे चमचे, यामध्ये सुद्धा डिंक येतो एक चमचा, खसखस अर्धा चमचा आणि ड्रायफ्रुट्सचे काप करून घेतलेले आहे. हे आधी मिक्स करून घ्यायचे आणि मग यामध्ये आपण तूप घालायचं आहे. प्रमाण अगदी एक छोटा चमचा. एक पद्धत आहे डिंकवडा बनवण्याची, म्हणून या प्रोसेसमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, जास्त तूप नका घालू. आणि याला मिक्स करून घेऊ. तर हा कृष्णाच्या आवडीचा प्रसाद जो नैवेद्य म्हणून दाखवला जातो तो रेडी आहे. कृष्णाचा जन्म रात्री बारा वाजता झाला होता, म्हणून रात्री बारा वाजता पण हा नैवेद्य दाखवणार आहोत. पण आता सध्या मी सगळी एकंदरीत डेकोरेशन कसं केलंय हे तुम्हाला दाखवते. संपूर्ण गोकुळामध्ये कोण कोण पात्र बनवलेले आहेत, तर कृष्ण, बळीराम, गवळण, लोणी, ताक घुसळणाऱ्या बायका, जात्यावर दळणाऱ्या बायका, गाढव आणि बाहेर एक कमान केली आहे. त्या कमानावरती तुम्हाला कावळा दिसत असेल बघा तिथे.
आणि पाळण्याला अशी सुंदर दोरी तयार केली आहे. सप्तशिळा बनवल्या आहेत. भटजी पोथी वाचताना बनवलेली आहे. त्यानंतर कोंबडा देखील बनवलेला आहे जो दाणे खात असतो. पूजा झाल्यानंतर एकशे आठ मंजुळा व्हायच्या असतात, पण माझ्याकडे जेवढ्या होत्या तेवढ्या वाहून घेतल्यात, प्रसाद दाखवल्यात, पोथी वाचली रात्री बारा वाजता. तर एकंदरीत हे सगळं असं माझं डेकोरेशन झालेलं आहे. तर कावळा दाखवायचा राहिला, दिसत नसेल तर हे बघा, ह्या कमानीवरती कावळा आहे. त्याच्यानंतर तुळस असते, तुळशीचं वृंदावन बनवलंय आणि एकीकडे पिंपळाचं झाड सुद्धा असतं, तर तेही बनवलेलं आहे. पूजा केल्यानंतर या गोकुळाचं रूप अधिकच खुलून निघालेलं आहे. तर एकंदरीत काय, मातीतून उभारलेल्या या भौतिक वास्तूमध्ये जेव्हा भक्ती भावना टाकून नमस्कार केला जातो, पाळणा हलवला जातो, तेव्हा तो बाळकृष्ण आनंदी होऊन नक्कीच आशीर्वाद देत असेल. आणि सर्वात शेवटी ही खूप प्रयत्नांनी बनवलेली सृष्टी विसर्जन करत परत त्याची मातीच होणार आहे. या सृष्टीच्या नियमाचे डोळ्यादेखत प्रात्यक्षिक त्यांना पाहायला मिळालं, हे त्यांचे भाग्य. अशा या बाळकृष्णाला आमच्याकडनं साष्टांग नमस्कार. सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, हेच मागणे मागते. धन्यवाद.